महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एरंडेश्वर parbhani. Erandeshwar येथे डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये वाद, मारहाण, किरकोळ वादातून कुऱ्हाडीने मारहाण. parbhani. Parbhani जिल्ह्यातील एरंडेश्वर या गावी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त दिनांक 19 एप्रिल रोजी किरकोळ झालेल्या भांडणाच्या कारणावरून मोठा वाद निर्माण झाला. या झालेल्या भांडणामध्ये जखमी जीवन देवीदास मस्के, कोसल बबन गायकवाड, बाबासाहेब देवीदास मस्के यांना आरोपी शुभम मस्के, सुमेध मस्के, देवानंद गांधारे, परमानंद गांधारे, वैभव धुमाळे, विशाल धुमाळे, सागर मस्के, मोहन वाघमारे, सुबोध मस्के, देवीदास मागवारे, सदाशिव मस्के यांनी संगनमत करून जीवन मस्के व कोशल गायकवाड, बालासाहेब मस्के या तिघांना बेदम मारहाण करून जीवन मस्के याला कुऱ्हाडीने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. जखमी पूर्णा पोलीस स्टेशन येथे गेले असता तेथील पोलीस अधिकारी यांनी त्यांना उडवडीची उत्तरे देऊन आम्ही तुमची फिर्याद घेऊ शकत नाही घेऊ असे म्हणत त्यांना parbhani जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पाठवले. तरीसुद्धा आरोपीविरुद्ध कोणतीही कारवाई झाली नसल्याचा आरोप जखमी जीवन मस्के, कोसल गायकवाड, बालासाहेब मस्के यांनी केला. तरीसुद्धा आरोपीवर कठोर कारवाई करा, अन्यथा parbhani police अधीक्षक कार्यालयासमोर कुटुंब परिवारासह आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, parbhani.
तर काल 19 तारखेला आंबेडकर जयंतीमध्ये किरकोळ वादामुळं आमचे जे काही नातेवाईक होते त्यांना शुभम, सुमेध, वैभव, विशाल हे पोरं मारहाण करत होते. त्यामुळं आमचे भाऊ जीव देवीदास मस्के हे त्यांना सोडवण्यासाठी गेले, तर किरकोळ झगड्यामुळे तू का आमच्या मधात आला म्हणून त्यांनी रात्री 10च्या वेळेमध्ये जीवनला घरात आवाज देऊन रस्त्यावर बोलून तुला तर आता जीवेच मारतो अशी बोलून त्यांनी जीवनच्या डोक्यामध्ये कुऱ्हाड मारली. त्यानंतर आम्ही सगळेजण धावत पळत घराच्या बाहेर आलो. आम्ही आराम करत असल्यामुळं आम्ही कुठल्याही सावधगिरीमध्ये नव्हतो. त्यामुळं त्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये आम्ही सोडवण्यासाठी गेल्यामुळं आम्हाला पण त्याच्यात काही भरपूर मारहाण झाली, पण आमचा भावाला मार भरपूर असल्यामुळे आम्हाला त्याला दवाखान्यात आणायचं पडलं, त्याचा जीव वाचवायचा पडला. म्हणून त्या प्रयत्नानं आम्ही लवकरात लवकर त्याला उचलून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणलं आणि नंतर त्यांनी इथं सिव्हिलमध्ये पण एकाच दिवसामध्ये त्यांनी डिस्चार्ज दिला आणि आम्ही नंतर पूर्णा पोलीस स्टेशनला गेलो. तिथं फिर्याद द्यायच्या वेळेस जवळपास आमचा भरपूर त्यांनी वेळ घेतला आणि नंतर जी फिर्याद घ्यायची होती ते आम्हाला घुमवून फिरवून घुमवून फिरवून कन्फ्यूज करून आम्हाला डायव्हर्ट करण्याच्या मार्गावर होते. तरी पण आम्ही कुठलाही हा न घाबरता आम्हाला माहीत होतं की जे आमचं संविधानिक मार्गाने आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, या हेतूने पोलीस निरीक्षक साहेबांनी आम्हाला जी फिर्याद पाहिजे होती, जे गुन्हा दाखल पाहिजे होता तो त्यांनी केला नाही, म्हणून आम्ही ती इथली फिर्याद घेतली नाही. त्या FIRवर आम्ही साईन केली नाही. आम्ही परत आलो. आमच्या भावाला परत चकरा येऊ लागल्या. परत आम्ही आणून त्याला सिव्हिल हॉस्पिटल या परभणीच्या सिव्हिलमध्ये परत आम्ही ॲडमिट केलेलं आहे. आता ह्यानंतर बघू जे काय होईल. आम्हाला संविधानिक मार्गाने न्याय मिळावा असं आमची इच्छा आहे. मी एवढेच अपेक्षा करेन की पोलीस निरीक्षक साहेबांना पूर्णा येथील असो या SP साहेब असो, जे आमची वास्तविक जे वस्तुस्थिती आहे, जे सत्य आहे, त्या सत्य आम्हाला त्यांनी न्याय मिळवून द्यावा, एवढीच मी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.